अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी रोहित पवार यांना ईडी समन्स येणं अपेक्षित होतं बारामती ज्या दिवशी रेड पडली त्या दिवशी हे राजकीय षडयंत्र असल्याचं लक्षात आलं होतं निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांना नामोहरण करण्यासाठी अशा पद्धतीनं कारवाई केली जाते अशाच पद्धतीनं राजन साळवी यांच्यावरही कारवाई झाली भाजप ईडीचा इन्कम टॅक्सचा वापर करून देशात एक दहशतीचं वातावरण तयार करत आहे तुम्ही आमच्या विरुद्ध बोलला तर तुमच्या विरुद्ध आम्ही एक शस्त्र उघारू अशा पद्धतीनं हे षडयंत्र केलं जात आहे विरोधकांवरच कारवाई केली जाते मात्र अनियमितता हे फक्त विरोधकांच्या संस्थांमध्येच आहे का सत्ताधारी पक्षाच्या एकाही आमदारावर एकाही नेत्यावर ईडीची कारवाई का होत नाही अजित पवार असतील किंवा त्यांच्यासहित इतर असतील ते भाजपमध्ये जातात ते स्वच्छ होतात असं भाजपकडे वॉशिंग मशीन आहे त्यात या आणि स्वच्छ होऊन बाहेर पडा शरद पवार यांनी अजित पवार यांना राजकारणात आणलं आयुष्यभर त्यांना राजकारणात शिकवलं वरच्या पदापर्यंत नेलं बोट धरून राजकारणातले डावपे शिकवले तेच अजित पवार शरद पवार यांना सोडून गेले अशा अजित पवार यांच्यासाठी धोकेबाज हा शब्द बरोबर आहे यापेक्षा दुसरं काय वेगळं ट्विटरवर करणार आहे सरकारकडून गेल्या एक ते दोन महिन्यापासून मराठा समाजाची दिशाभूल केली जाते सरकारला ओबीसीना वगळून सगळ्यांना वगळून त्यांना आरक्षण देणं शक्य नाही मंत्री गिरीश महाजन असतील किंवा इतर मंत्री त्या ठिकाणी गेले त्यांनी लिहून दिलं त्याची अंमलबजावणी करावी अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे तुम्ही जर घेऊन दिलं तर अंमलबजावणी का करत नाही आता का पळकाडताय छत्रपतींची शपथ घेऊन हे सरकार म्हणतं की आम्ही ओबीसी धक्का न लावता आरक्षण देऊ तर दुसरीकडे म्हणतात की आम्ही कोण तर दुसरीकडे म्हणतात आम्ही कोणब्यांचं आरक्षण देऊन त्यामुळे कायम करायचं ते करा मात्र एकदाचा काय तो निर्णय स्पष्ट करा उपोषण सोडायला आलेले मंत्री फसवणूक करायला आलेले आहेत का आता ते चार मंत्री काय येत नाहीत असा सवाल जरांगी यांनी केला त्यावरून एकनाथ खडसे यांनी सरकारवर निशाणा साधला गिरीश महाजन हास्यवज्ञी आहेत ते नेहमी वेगवेगळ्या दिशेने पाहत स्मिताचे करत असतात त्यामुळे त्यांनी जे स्मितहाचे केलं तसं मला फारसं आश्चर्य वाटलं नाही त्याच्यात असं म्हटलंय की अजित पवार हे धोकेबाज आहेत असं म्हटलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये हे बघा ज्या वेळेस शरद पवार साहेबांना सोडून माननीय अजितदादा दुसऱ्या पक्षामध्ये गेले आयुष्यभर ज्या मान शरद पवार साहेबांनी त्यांना राजकारणामध्ये सांभाळलं वरच्या पदापर्यंत आणलं बोट धरून त्यांना राजकारणातले सगळे दावपेच शिकवलेत तेच आता त्यांना सोडून जर दुसरीकडे ता ता जात असतील तर मग याच्यापेक्षा दुसरं काय ट्विटरवर करणार आहेत रांगे पाटला त्यांनी म्हटलं आहे की जे मंत्री उपोषून सोडायला आले होते ते का माझी फसवणूक करायला आले होते का आता ते चार मंत्री कुठे गेले असं त्यांनी सवाल उपस्थित केलाय आहे मागच्या महिन्यापासून किंवा त्याही आधीपासून मी मराठा आंदोलनावर भाष्य करत असताना हे सातत्यानं म्हणत आलेलो आहे की मराठा समाजाची दिशाभूल करताय यांना या ठिकाणी संपूर्णत ओबीसींना वगळून सगळ्या सोयऱ्यांसहित आरक्षण देणं शक्य नाही गिरीश महाजन आणि अन्य मंत्री जे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी जे लिहून दिलं त्याची अंमलबजावणी करावी अशी जनांकणची मागणी आहे मग तुम्ही जर लिहून दिलं तर अंमलबजावणी करा आणि नाता पळ काढतात त्यामुळे आजचं सरकार छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन म्हणतं आम्ही ओबीसींना वगळून ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्हाला ओबीसीत आरक्षण देऊ असं एका बाजूला म्हणतात दुसऱ्या बाजूला म्हणतात ओबीसीमधल्या कुंडव्यांना आम्ही आरक्षण देऊ नेमकं काय करायचं ते करा पण जो निर्णय आहे तो स्पष्टपणे बाहेर येऊ हो जा ना <प्रागा> नाही किशोरी पेडणेकरांना आधीही ईडीच्या संदर्भामध्ये बोलावणं आलं होतं महानगरपालिकेमध्ये काही गैरव्यवहार झाला भ्रष्टाचार झाला या संदर्भातली माहिती विचारण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं आणि मग मगाशी सांगितलं सगळ्या ठिकाणी काही ना काही अनियमितता आहे काही ना काही गडप्रसार आहे पण ही अनियमितता का फक्त विरोधी पक्षांच्या संस्थांमध्ये आहेत का किंवा ज्या ठिकाणी विरोधी पक्ष सत्तेमध्ये आहेत त्याच ठिकाणी आहे का सत्ताधारी पक्षाचे लोक ज्या ठिकाणी आहेत तिथल्या एकाही आमदारावर एकाही का कार्यकर्त्यावर ईडीची कारवाई का होत नाही हे लोकांना आता लक्षात यायला लागलेलं आहे हेच माणसं अजयदादांसहित सगळे ज्या वेळेस भाजपच्या वळत नेल्या जातात त्यावेळेस ते स्वच्छ होतात म्हणजे भाजपकडे एक प्रकारचं वॉशिंग मशीन आहे म्हणजे आमच्याकडे या त्या वॉशिंगमध्ये मश वॉशिंग मशीनमध्ये तुम्हाला घालू आणि मग तुम्ही स्वच्छ होऊन बाहेर पडा पांढरी शुभ्रोहित रोहितदादा पवारांना ईडीचं समान येणं हे अपेक्षित होतं बारामती ॲग्रोवर ज्या दिवशी रेड पडली त्या दिवशी हे राजकीय हेतूने केलेलं षडयंत्र हे लक्षात आलं विरोधकांना नामोहरण करणं ऐन निवडणुकीच्या कालखंडामध्ये विरोधकांनी सरकारला विरोध न करणं यासाठी परवाच्या दिवशी राजन साळवींच्या घरावर अँटी करप्शनची रेट झाली आता रोहित पवारांच्या घरावर त्यांना नोटीस देण्यात आली आणि मला वाटतं की भाजप आपल्या काराखंडामध्ये अधिकाधिक ईडीचा इन्कम टॅक्सचा अँटी करप्शनचा वगैरे हा वापर करून एक वातावरण निर्मिती तयार करतं एक दहशतीचं म्हणजे तुम्ही आमच्याविरुद्ध बोललात के तुमच्या विरुद्ध हे शस्त्र आम्ही उगारू शकतो ही जाणीव ते करून देण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे बेधडा निर्भीड बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या नाही